महिला मंडळ, सुख सुख ऐकायचं बरं का. आता मांजरीला आपलं सुनबाईला तिसरा महिना लागला. लागल्यानंतर लगेच चेकिंग झालं, सोनोग्राफी झाली, स-, पाच सात हजार रुपये घातले, सोनोग्राफी केली. डॉक्टरांनी जे सांगायचं ते सांगितलं, बाबा बाळाची वाढ योग्य आहे, तुम्ही आता तिला काम कमी करायला लावलं का जास्त? कमी करायला लावलं. तिची खायची ठेप ठुली, जिना चढायचा नाही, जड वस्तू उचलायच्या नाहीत, दुपारी आराम केल्याशिवाय राहायचं नाही, दोन दोन तीन तीन तास झोपायचं, पाच वाजता फ-, थोडं फिरून यायचं, सकाळी परत थोडं फिरायला जायचं आणि हलकं खायचं नाही, भात चपाती असं काही खायचं नाही, मग भारीतलं खायचं, बोंबील, अंडे, मटण. तिचे डोहाळे टोलेजंग झाले. अख्ख्या कॉलनीतल्या बाया ए अख्ख्या कॉलनीतल्या बाया डोळे जेवल्या. तुमच्या सुनबाई तुमच्या सुनबाईला कळा यायला लागल्या. हॉस्पिटलमध्ये नेलं, बाळ आडवं आलं, सिझरिंग झालं, एकसष्ट हजार रुपये बिल झालं, बाळ बाहेर सुखरूप आलं. किती खर्च झाला? एकसष्ट हजार झाला ना. आता त्याच घरात मांजर होती, मांजरीला दिवस गेले, सोनोग्राफी नाही, डोहाळे नाही, सिझरिंग नाही, हिला एकसष्ट हजार रुपये बिल होऊन एकच बाळ झालं. तिला एक रुपया न खर्च करता. आता बसणाऱ्यांना प्रश्न विचारतो, दोघात देखणं बाळ कोणचं? करेक्ट. कोणाचं देखणं आहे? मांजरीचं. का ए का मांजरीची जी जीभ आहे ना, जीभ, त्या जिभेत इतकी ताकद आहे की पिलू जन्माला जर आलं आणि तिनं त्या पिलाच्या वरून जीभ जर फिरवली तर महाराज किती गडबडीत माणूस असू द्या, त्यानं मांजरीचं पिलू पाहिलं तो त्याच्या पाहतोच, त्याच्यावरून हात फिरू वाटतो, खेळू वाटतं त्याच्याशी, घेऊ वाटत त्याला. का इतकं सुंदर. बरं खाण्याचे पथ्ये नाही, पोरं चारी आंधळे, जन्माला आले तेव्हा दिसत नव्हतं, पण चारी पोरांना स्तन दाखवायची गरज पडली नाही. डायरेक्ट आईनं बसायचं, स्तन दूध प्यायचं भरपूर चारी पोरांनी. डोळे उघडले, तिनं दातात धरायचं, घरं फिरवायचे, दहा बारा घरं फिरून यायचं, भाकर मिळेलच याची गॅरंटी नाही. स्लॅबच्या घरांमुळं उंदीरही राहिले नाही. तरी पण आली का चारी पोरं पाय पसरून देणार, चारी पोरं मनसोक्त दूध पिणार ठणठणीत. आपल्याला एकसष्ट हजार रुपये खर्च, कोटीचा बंगला, तिचे चारी पोरं गुबगुबीत.